नमस्कार, मी शोभा पवार. पंगतमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत व्हेज कोल्हापुरी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे फरसबी, गाजर, वाटाणे, बटाटा, सिमला मिरची, फ्लावर, पनीर. हे वाटणीचं साहित्य आहे. त्यासाठी लागणारे एक टॅमॅटो चिरून घेतला आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, 3 काश्मीरी मिरच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर, आलं लसूण घेतलेलं आहे, 5 ते 6 काजू घेतलेत, 1 टीस्पून धने, 1 तेजपत्ता, 1 तुकडा दालचिनी, मसाला वेलची 1, 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी, 1 टीस्पून जिरं, 2 हिरव्या वेलच्या, तेल, दही 2 टेबलस्पून, 1 टेबलस्पून कसुरी मेथी घेतले, लाल तिखट घेतले 1.5 चमचा, किचन किंग मसाला घेतला आहे 2 टेबलस्पून, कांदा लसूण मसाला घेतला 1 टेबलस्पून, हळदी घेतलेली अर्धा टेबलस्पून, मीठ चवीनुसार. आता आपण फ्राय पॅनमध्ये हे सर्व मसाले भाजून घेऊया. त्यासाठी मी तेल घालते. कांदा घालूया. हे बघा, कांदा आपला भाजून झालेला आहे. टॅमॅटो घालायचा आहे. हळद, लसूण आणि आलं घालायचं, काश्मीरी मिरच्या. हे 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. थोडं काही थोडं भाजून झालेलं आहे. आता काजू घालूया, कोथिंबीर. पुन्हा 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता परतून झालेलं आहे, काढून घेऊया हे मसाले. याच फ्राय पॅनमध्ये गरम मसाले परतूया. गरम मसाले 1 ते 2 मिनिटंच भाजून घ्यायचे आहेत. आपले गरम मसाले परतून झालेले आहेत, तेही काढून घेऊया. हे सर्व मसाले आपल्याला वाटून घ्यायचे आहेत.
फाईन पेस्ट करायची आहे आपल्याला. बघा, ही पेस्ट वाटून रेडी आहे. आता आपण कढईमध्ये तेल घालून सर्व भाज्या फ्राय करायचे, म्हणजे 5 मिनटं परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. 5 मिनटं हे परतून घ्या चांगलं. 5 मिनटं झालेली आहेत आपल्या भाज्या परतून. आता हे आम्ही काढून घेणार आहे. तर भाजी फोडणी करूया. त्यासाठी मी 3 ते 4 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे. सर्व मसाले घालते. त्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचे आहे. 2 मिनटं परतून झालेले आहे. आता हे वाटण घालूया. बघा, मसाला 2 मिनटं भाजून घेतलेला आहे. तेल पण सुटलं आहे. तर दही घालूया. दही पण 1-2 मिनटं परतून घेऊया मसाल्यामध्ये. मग दही घातल्यावरती 1-2 मिनटं सतत ढवळत राहायचे. हे बघा, आपला मसाला भाजून झालेला आहे. तेलाची तरीसुद्धा आलेली आहे. आता भाज्या घालूया. तर या भाजीमध्ये थोडं मसाल्याचं पाणी घालून झाकण ठेवून 10 मिनटं शिजायला ठेवूया.
10 मिनिटं झालेली आहेत. आपली भाजीसुद्धा तयार आहे. आता आपण पनीर घालूया. पनीर तुम्हाला हवं असेल तुम्ही तळूनही घालू शकता. मी आयत्या वेळेला पनीर घातलेत, कारण पनीर जास्त शिजवले तर ते खूप हार्ड होतात, नाहीतर असेच घातले तर सॉफ्ट राहतील पनीर. आता एक 5 मिनटं आपण वाफ येऊन देऊया. आपली भाजी तयार आहे. बघा, आपली भाजी तयार आहे. मी सर्वात शेवटी कसुरी मेथी घालणार आहे, कारण याचा सुगंध छान येतो. आता आपण कोथिंबीर घालून भाजी सर्व करूया. आपली व्हेज कोल्हापुरी तयार आहे. असेच तुम्हाला रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला जरूर कळवावे माझ्या रेसिपी कशा वाटल्या. Thank you.